सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील भरोसा सेलच्या माध्यमातून पती पत्नी प्रकरणातील समुपदेशातून सन 2023 वर्षात 651 संसार जोडण्यात आले.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयामध्ये भरोसा सेल कार्यरत असून कार्यक्षेत्रातील एकूण 7 पोलीस ठाण्यांच्या हद्दीमधून महिलांच्या कौटुंबिक, शारीरिक आणि मानसिक छळाबाबत मोठ्या प्रमाणात तक्रारी दाखल होत असतात. यामध्ये सन 2023मध्ये भरोसा सेलकडं एकूण 1218 आणि माता-पिता 76 अशा एकूण 1294 महिला आणि ज्येष्ठ नागरिक छळासंदर्भात तक्रारी दाखल झाल्या होत्या. भरोसा सेलमध्ये कार्यरत असलेले 3 अधिकारी आणि 15 कर्मचारी यांनी महिला तसंच वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारींचं समुपदेशन करून निवारण केलं. सन 2023 या वर्षात भरोसा सेलमध्ये पती पत्नी प्रकरणात समुपदेशन करून 651 संसार जोडण्यात आले. तसंच ज्येष्ठ नागरिकांच्या एकूण 52 प्रकरणांमध्ये समुपदेशन करून ते मिटवण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सुरक्षा विभाग कक्षाचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसंच महिला कक्षाकडील सर्व पोलीस अंमलदारांनी बजावली.